तेच पीठ, हे करायचं नाही. नवीन नवीन धान्य जरा दळा. म्हणून त्या पद्धतीचं हे सगळं प्रयोजन आहे. होतं काय, केंद्रामध्ये रोज तीच व्यक्ती हातात माईक, तीच व्यक्ती आरती करायला, त्याच व्यक्तीचा नैवेद्य, हे अपेक्षित नाही. जे जे नवीन भाविक असतील त्यांना संधी दिली पाहिजे. नवीन नवीन ऐकायला आपल्याला मिळालं पाहिजे. माझा माईक माझंच ऐक, मीच म्हणायचं मी जोळ्या घातल्यात, मी विटा जमा केल्यात, मी 40 वर्षापूर्वी 30 वर्षापूर्वी हे केलं, हे केलं आणि ते केलं. हे केलं काय, हे जेव्हा आपण इतरांना सांगतो, केलेलं सगळं वाया जातं. म्हणून जी सेवा केलेली असते ना, ती कधीच बोलून दाखवायची नाही. सेवा कुणाकरता केली, पहिला मदिदार्थ आहे. आपलं काहीतरी तंगडं वाकडं होतं, ते सरळ होण्याकरता आपण केलेलं आहे, ते का कोणी बोलत नाही? म्हणून विषय असा आहे, सगळे म्हणतात काशी केली, पण मार्गात येण्यापूर्वी मांजर किती मारलेले होते त्याचा हिशोब कोणी द्यावा? तो हिशोब तर पुढे येत नाही. पण हे केलं ते केलं, काशी केली, रामेश्वरम केलं, हे केलं ते केलं. सज्जनो, मूळ मदिदार्थ आहे, जे काही आपण कार्य करतो किंवा दान देतो, या हाताची खबर ह्या हाताला सुद्धा होता कामा नये. इतकं गुप्त पद्धतीने झालं पाहिजे. सेवा सुद्धा आपण अशी केली पाहिजे. म्हणून आता माळ जपताना गोमुखी का दिली जाते का, तर ती माळ सुद्धा कोणाला दिसता कामा नये. कशा पद्धतीने सगळं जप चाललं, हे सगळं पडद्याआड असावं. त्याचा खूप उहापोह तथा त्याला लौकिक प्रसिद्धी या गोष्टी नसाव्या.